Audio Jungle.
म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला राजाभाऊ असतील किंवा हे इथं बसलेले आमचे डॉक्टर असतील, आमचे मनुष्य इथं बसलेले आहेत, मौन इथं बसलेले आहे, तर ही सगळी मंडळी आम्ही एकत्रपणे ज्या वेळेला फिरायचो त्यावेळेला चोरे सर सुद्धा आमच्यामध्ये खूप हिरिरीने सार्वजनिक क्षेत्रामध्ये भाग घ्यायचे. सामाजिक रचनात्मक कामामध्ये चोरे सरांनी सतत पाठिंबा दिलाय, आमच्यावर वावरलेले आहेत आणि वेळोवेळी या अनेक समाजाच्या कामामध्ये दिशा द्यायचं काम या मातेच्या सुपुत्राने केलं. त्यामुळे सरांची आणि आमची नाळ इतकी पक्की झाली, प्रेमाची, आपुलकीची, मैत्रीची, जिव्हाळ्याची. त्यामुळे या बेल्ल्यामध्ये, परिसरामध्ये किंबहुना पूर्वपट्ट्यामध्ये कोणतीही गोष्ट असेल तर आदरणीय पत्रकार आदरणीय भुजबळ साहेब असतील किंवा चोरे साहेब असतील आणि हा सर्व असलेला व्यापकतेने आणि व्यवस्थेच्या निमित्ताने समाजाशी बांधिलकी ठेवलेला हा परिवार सदैव आम्हाला दिशावर्धक राहिला आहे, मार्गदर्शक राहिलेला आहे. सरांच्या मातोश्री गेल्याचा निरोप मला त्याच दिवशी आला, परंतु मला त्यावेळेला येता आलं नाही. परंतु आवर्जून आजच्या दहाव्याच्या निमित्ताने आज खरं तर रविवारच्या दिवशी खूप सारे दहावे तालुक्यामध्ये आहेत. 3 ठिकाणी मी भेटी देऊन ऑलरेडी आलेलो आहे, अजून एक 3-4 ठिकाणी पोहोचायचं आहे. त्यामुळे मी आल्यानंतर सुरुवातीलाच बोलायला घेतलं, त्यामुळे मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. माता शेवटी माता असते. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नैनी पाणी. हृदयामध्ये अमृताचा झरा हे प्रत्येक मातेमध्ये, प्रत्येकाला आपली आई हवं अशी वाटते. पांडुशेठ, जशी शाळा आपली कशी असू द्या, कौलाची असू द्या, पत्र्याची असू द्या, गोट्याची असू द्या, ती शाळा माझी आहे, तशी आई देखील माझीच आहे. डीबी साहेब, आईच्या बाबतीमध्ये जे ममत्व आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. माझी स्वतःची आई लवकर गेली, मला खूप दुःख आहे. जेव्हा जेव्हा घराच्या बाहेर पडतो तिच्या फोटोकडे पाहतो, एक सेकंदासाठी दुःख आणि मला एकदम हळू होत जातं. आई शेवटी आई, आई वडिलांसारखं दैवत नाही. आज चौरे कुटुंबातली माता गेली, दुःख आहे, या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी आहे. हे आता हे स्मशानभूमीचा उन्हाळ्याचा टप्पा शेवटचा आपण पूर्ण करतोय. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पूर्णत्वाला जातोय. विकास होतील, तुम्ही आम्ही नावारोपाला येऊ, आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळतील, सुख, पैसा, प्रसिद्धी मिळेल, परंतु गेलेली आई ताजवे साहेब पुन्हा कधी येणार नाही. त्यामुळे या परम पवित्र असलेल्या मातेच्या चरणी नतमस्तक होतो. या दुःखामध्ये किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधिमंडळ माझ्या सभेत आलेला एका माझा सर्व बेल्ला आणि बेल्ला पंचक्रोशीतला सगळा मित्रपरिवार, पंकज भाऊ कलसारी त्याचा सर्व सहकारी, उपस्थित आपण ग्रामस्थ, बेल्ला आणि बेल्लाचे पंचक्रोशी तालुक्यातून लांबून आलेला आमचा पत्रकार संघाचे सर्व सहकारी आणि उपस्थित असलेल्या आमच्या गणेश चौरे सरांचे सर्व सहकारी या दुःखामध्ये सहभागी आहे. मी आदरणीय विजयजी खाडे महाराजांच्या असलेल्या या ठिकाणी व्यासपीठाची, वारकरी व्यासपीठाची आणि आपल्या समस्त ग्रामस्थ बेल्ल्याची दिलगिरी व्यक्त करून मी आपले पुढे जाण्याची अनुमती मागतो. आदर्श ग्राम बेल्ल्याचे ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटी असेल आणि सर्व या बेल्ला हे मोठं गाव आहे, या गावच्या सर्व जडणघडल्या सर्व संस्थेच्या वतीने देखील सुद्धा भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.